आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
कृषीभूषण कांतराव देशमुख झरीकर चरित्रग्रंथ प्रकाशन व कार्यगौरव सोहळा येत्या दहा मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. याबाबतची माहिती गौरव ग्रंथ समितीचे अध्यक्ष विठ्ठल भुसारे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. याप्रसंगी समितीचे सदस्य सुभाष ढगे, प्राध्यापक डॉक्टर जयंत बोबडे, नवनाथ जाधव, सुनील जाधव, गणेश निर्मळे आदींची उपस्थिती होती. या सोहळ्यात मदन पाटील लिखित व गंगाधर बनबरे संपादित कांतायन कांतराव काका देशमुखांची कार्यगाथा या पुस्तकाचं प्रकाशन व कृषीभूषण कांतराव काका देशमुख झरीकर यांच्या जीवनकार्यावर आधारित समाजोन्नतीचं ध्यासपर्व या चित्रफितीचं प्रदर्शन होणार आहे. अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर हे राहणार आहेत. तर प्रमुख अतिथी म्हणून कृषीरत्न विजय अण्णा बोराडे, सत्कारमूर्ती कृषीभूषण कांतराव देशमुख झरीकर, तर प्रमुख अतिथी म्हणून विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, कवी इंद्रजित भालेराव, सेवानिवृत्त जिल्हाधिकारी अरुण डोंगरे, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, वक्ते गंगाधर बनबरे, पनवेल महापालिका आयुक्त गणेश देशमुख, परभणी महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर आदींची उपस्थिती राहणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त मराठा सेवा मंडळाची बैठक शिवजयंती कार्यालयात संपन्न झाली. शिवजयंतीनिमित्त प्रबोधनकार व शिवचरित्रकार सच्चिदानंद माऊली उर्फ आहेर पुणे यांच्या व्याख्यानाचं व शिवछत्रपती पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन भजन गल्ली सुभाष रोड इथं दहा मार्च रोजी करण्यात येणार आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन देशमुख हे होते. तर मंगेश भरकड, गोविंद इक्कर, संतोष भिसे, उमेश येरालकर, अमोल आंबिलवादे, अंगद मस्के आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी शिवछत्रपती पुरस्कार दोन हजार चोवीस हे परभणीतील सामाजिक, शैक्षणिक, उद्योजक इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना प्रदान करण्यात येणार आहे. या क्षेत्रातील व्यक्तींनी नव्याण्णव सत्तर त्रेसष्ट तेवीस नव्याण्णव या नंबरवर व्हॉट्सअपवर मेल करावा व आपले प्रस्ताव पाठवावेत असं आवाहन नितीन देशमुख यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या संशोधन कार्यात संशोधन संचालक डॉक्टर दत्तप्रसाद वासकर यांचं मोलाचं योगदान राहिले, असं प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं. कृषी विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर दत्तप्रसाद वासकर हे एकोणतीस फेब्रुवारी रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त संशोधन संचालनालयाच्या वतीनं एक मार्च रोजी आयोजित कार्यक्रमात त्यांना निरोप देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते, तर व्यासपीठावर संचार संचालक विस्तार शिक्षण डॉक्टर धर्मराज गोखले, संचालक शिक्षण डॉक्टर उदय खोडके, नवनियुक्त संचालक डॉक्टर जगदीश जहागीरदार, डॉक्टर सुवर्णा वासकर आदींची प्रमुख उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणीतील भारतीय स्टेट बँकेतील सेवानिवृत्त शाखाधिकारी सत्यनारायण चांडक यांनी शंभर दिवसामध्ये तीन हजार किलोमीटर पायी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली असून या संकल्पपूर्तीनिमित्त ते एकशे तेरा बालकांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारणार आहेत. बँकेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर सामाजिक कार्यात कार्यरत असलेले सत्यनारायण चांडक यांनी तेवीस नोव्हेंबर रोजी ओंकारेश्वर येथून पायी नर्मदा प्रक्रिया सुरू केली. त्यांनी मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील दुर्गम भागात नदी काठावरून पायी चालत शूळपाणी जंगल, नंदुरबार जिल्हा, स्टॅच्यू ऑफ युनिटी मार्गे भरूच, मिठी तलाई इथं नावेतून समुद्र ओलांडून नर्मदा नदीच्या उत्तर किनाऱ्यावर प्रवास सुरू केला. पुढे महेश्वर, नेमावर, होशंगाबाद, भेडाघाट, जबलपूर, अमरकंटकच्या जंगलातून नर्मदा नदीच्या उगमस्थान कुंडावर पूजा करून पुन्हा दक्षिण तटावरून प्रवास करून मंडला, शिवनी, नरसिंगपूर जिल्ह्यातील इटारसी मार्गे एक मार्च रोजी ओंकारेश्वरला पोहोचून नर्मदा नदीची तीन हजार किलोमीटरची परिक्रमा शंभर दिवसात पायी प्रवास करून पूर्ण केली आहे. त्यानंतर दोन मार्च रोजी ओंकारेश्वर येथील महादेव मंदिरात त्यांनी जलाभिषेक केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत गंगाखेड नगर परिषद प्रशासकीय इमारत बांधकामाचं भूमिपूजन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते आज संपन्न झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय दंडाधिकारी जीवराज डापकरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून किशन भोसले, साहेब भोसले, प्रल्हाद मुरकुटे, संभाजी पोले, शिवाजी निर्दुडे, संदीप आळनुरे, संदीप माटेगावकर, कृष्णा सोळंके, हनुमंत मुंडे, कार्यकारी अभियंता संजय पाटील, रामप्रसाद सातपुते, जयवंत सोनवणे, मोहन गळाकाटू, राधाकिशन शिंदे, बाळासाहेब राखे, सत्यपाल साळवे, अनिल यानपल्लेवार, सुभाष नळदकर, शिवाजी पवार आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या ज्ञानसाधना फार्मसी महाविद्यालयात फार्मवीक दोन चोवीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान साजरा करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के तर सचिव प्राध्यापक शीतल सोनटक्के यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी फार्मसी महाविद्यालयाचे समन्वयक खानापुरे एस बी, मॉनिटरिंग प्रमुख डी व्ही सूर्यवंशी, प्राचार्य डॉक्टर एस सल्लाहुद्दीन, प्राचार्य ए ए नज्जन, प्राचार्य पी एन काळे, प्राचार्य doctor Ganesh Bhange, Akash Sontakke, N V Parad, Jyoti Padole, N K Kumawat आदींची प्रमुख उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं दोन थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी हे घोषवाक्य घेऊन तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण राज्यात पोलिओ लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. या दिवशी ग्रामीण व शहरी भागातील पाच वर्षापर्यंतच्या बालकांना लसीकरण केंद्रावरून पोलिओची लस दिली जाणार असून सर्व नागरिकांनी आपल्या पाच वर्षाखालील मुलामुलींना पोलिओची लस देऊन सहकार्य करावं असं आवाहन आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी राज्यातील जनतेला केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्यातल्या सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी त्यांच्या काम वाटपाच्या कोट्यात वाढ करण्यात आली असून तीन कोटी रुपयापर्यंतची कामं देण्याचा शासनानं निर्णय घेतला आहे. पूर्वी एक कोटीपर्यंतच ही कामं मिळत होती. महाराष्ट्र इंजिनियर असोसिएशनच्या पाठपुराव्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न होऊन हा निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. याबद्दल रवींद्र चव्हाण यांचा अभियंत्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदीप पडोळे, नारायण चौधरी, एम ए हकीम, दिलीप बाळसकर, राजेश देशमुख आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani येथील प्रभाकर सहजराव हे केंद्रीय राखीव पोलीस दलात पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून अडोतीस वर्षे सेवा बजावल्यानंतर आज दोन मार्च रोजी ते सेवानिवृत्त झाले. परभणीकरांच्या वतीनं त्यांचा सन्मान सोहळा अंबिका मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी Vishal Jadhav, B H Sahajrao, Ashok Kamble, P S Kagde, doctor Vijay Gaikwad, Azmat Khan, Sanjay Sarnikar, Balasaheb Sahajrao आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
लग्नाचा आमिष दाखवत एका पंचवीस वर्षीय विवाहितेला पळवून नेत अत्याचार करण्यात आला आहे. पीडितेनं लग्नाबाबत विचारणा केल्यानंतर आरोपीने शिवीगाळ केली आहे. या प्रकरणी पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाटो पाथरी तालुक्यातल्या पाटोदा शिवारात उसाच्या टोळीतील खोपीमध्ये सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान हा अत्याचाराचा प्रकार घडला आहे. आरोपी दीपक कांबळे यानं सदर पीडितेला लग्नाचा आमिष दाखवून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर तुझ्यासोबत लग्न करतो असं म्हणून तिला पळवून नेलं व त्यानंतर लग्नाची विचारणा केली असता टाळाटाळ केली, त्यामुळं पीडितेनं पोलिसात धाव घेतली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं आणि आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे संचलित शासकीय योजना मोफत मदत केंद्राच्या वतीनं लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अन्न क्षेत्रालय गंगाखेड इथं आयोजित बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूच्या संचाचं आज वाटप करण्यात आलं. आमदार गुट्टे यांच्या रामसीता सदन जनसंपर्क कार्यालयात ऑनलाईन केलेल्या बांधकाम कामगारांना आमदार गुट्टे यांच्या हस्ते गृहोपयोगी साहित्याचं वितरण करण्यात आलं. या संचामध्ये स्टील प्लेट चार नग, स्टील वाटी आठ नग, स्टील ग्लास चार नग, स्टील पातेलं झाकणासह तीन नग, स्टील भातवाडी चमचा एक, स्टील डाळपळी चमचा एक नग, स्टील पाणी जग एक नग, स्टील मसाला डब्बा एक नग, स्टील सोळा नंबर डबा झाकणासह एक नग, स्टील अठरा नंबर, स्टील बावीस नंबर व स्टील परात, स्टील कुकर, स्टील कढाई तसंच स्टील पाण्याच्या टाकी वगराळ्यासह असे एकूण सहा हजार रुपये किमतीच्या गृहोपयोगी साहित्याचं आज वितरण करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Palam तालुक्यातल्या वाडी बुद्रुक इथं जमिनीची वाटणी करून मुलाच्या नावे जमीन करावी तसंच घर बांधण्यासाठी एक लाख रुपयाची मागणी करून विवाहितेला त्रास देण्यात आला. या त्रासाला कंटाळून सत्तावीस वर्षीय विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रयागबाई बोरकर यांनी याबाबतची फिर्याद दिली असून त्यांची मुलगी पार्वती उर्फ मनीषा गोविंद गायकवाड हिने गळफास लावून आत्महत्या केली. तिला सासरच्या मंडळींनी आत्महत्येला प्रवृत्त केलं असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.